मिरजेत प्रभाग क्रमांक 20 मध्ये प्रभाग 5 आणि 6 मधील मतदारांची घुसखोरी, एका शिक्षण संस्थेच्या BLOनी संस्थेचा नगरसेवक निवडून आणण्यासाठी 2300 मतदारांची नावे वाढवली, योगेंद्र थोरात यांचा आरोप. प्रभाग 20 मधील 1700 ते 1800 मतदारांची नावे इतर प्रभागांमध्ये गेली असून तेवढीच नावे महापालिका प्रारूप यादीमध्ये वाढली असल्याचा आरोप माजी नगरसेवक यांनी केला आहे. आणि आज प्रारूप मतदान यादीवर हरकती दाखल करण्याची अंतिम तारीख होती. माजी नगरसेवक थोरात यांनी गेले 10 ते 12 दिवसांमध्ये आपली स्वतंत्र यंत्रणा लावून प्रभाग 20 मधील इतर प्रभागात गेलेली 1700 ते 1800 मतदारांची नावे शोधून काढली आहेत आणि हे मतदार अशिक्षित असल्याने त्यांच्या हरकती आणि स्वतः एकत्र करून महापालिकेमध्ये दाखल केले आहेत. महापालिकेने नेमलेल्या एका शिक्षण संस्थेच्या BLOनी बाहेरच्या वॉर्डमधील नावे 20 मध्ये वाढवली. बाहेरच्या वॉर्डमधील लोक 20 मध्ये येऊन उभारण्याचा प्रयत्न करत आहेत. वाढीव मतांवर निवडून येण्यासाठी मतदार यादीत घोळ केल्याचा आरोप योगेंद्र थोरात यांनी केला आहे. प्रभाग 20 मधील इतर वॉर्डमधील मतदान परत त्या ठिकाणी पाठवावे आणि हरकती दाखल करण्यास मुदतवाढ मिळावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. अन्यथा न्यायालयात धाव घेणार असा इशारा योगेंद्र थोरात यांनी दिला आहे.
आज <clears throat> प्रारूप मतदार यादीचा जे हरकती घ्यायच्या होत्या त्याचा शेवटचा दिवस. आम्ही शेवटच्या दिवसापर्यंत लोकांचे अर्ज भरत आहे, लोकांच्या घरी घरी जात आहे, मात्र आम्हाला आजपर्यंतही वेळ पुरला नाही. जे आमच्या भागातली लोक बाहेर गेलेत 5 नंबर वार्डात, 7 नंबर वार्डात आणि 6 नंबर वार्डात, त्यातले जवळपास अर्धेच आम्हाला हरकती घ्यायला आम्हाला वेळ मिळाला. कारण बरेच भागात लोक लिहिता वाचता येत नाही, बऱ्याच गोष्टी आहेत, त्यांचे अर्ज आम्ही भरले, काही त्या लोकांनी भरले. पण यात एक प्रामुख्याने गोष्ट सांगावी वाटते की जी बाहेर गेलेले आहेत ते आम्ही आमच्या वार्डातली लोकं परत घ्यायचा, जे इथंच खरोखर राहत आहेत, 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष इथं राहत आहेत, ते आम्ही पूर्ण प्रयत्न केलेला आहे. वेळ पुराला नाही, वेळ वाढवून मिळावी ही आमची माननीय आयुक्त साहेब आणि निवडणूक शाखेकडे आमची मागणी आहे. पण दुसरा एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की आमची मतदान बाहेर गेलेली आम्ही ती परत घेतली, मात्र बाहेरची आमच्यात जी आलेली आहेत प्रामुख्याने 5 आणि 6 नंबर वार्डातले असतील, पिरजाते प्लॉट, चांद कॉलनी, डुळूबुळू गल्ली आणि या भागातले जी सगळी लोकं आलेली आहेत आमच्यात, तर मला असा संशय आहे की मी BLOची लिस्ट पण चेक केली तर एक खाजगी संस्था आहे, शिक्षण संस्था, त्याच्यातले शिक्षक BLO आहेत. मग ह्यांनीच तर ही नावं कुणाच्या सांगण्यावर ह्याच्यात घुसवलेली नाहीत ना, कारण बाहेरच्या वार्डातली लोकं जेव्हा आमच्या वार्डात येऊन उभं राहायचा प्रयत्न करत आहेत तर या मतांच्या जीवावर तर ती उभं राहत नाहीत ना. तेव्हा माझी प्रशासनाला ठाम विनंती आहे, वॉर्निंग आहे की जे बाहेरची मतदान आमच्यात आलेली आहेत ती त्यांनी पहिला बाहेर काढा. दुसऱ्या वार्डाचं मतदान तिथले मतदार आमच्या वार्डाचा नगरसेवक ठरवू शकणार नाहीत. आमच्याच भागातली माणसं जी राहत आहेत, वर्षानुवर्षे इथं राहत आहेत, त्या लोकांनीच आमच्या भागातला नगरसेवक ठरवावा. असंच जर खरं असेल तर लोकशाहीला ते ठीक ठरणार आहे, नाहीतर ही प्री प्लॅनिंग आहे सगळी की बाहेरच्या वार्डातले लोक सगळे आमच्या वार्डात आलेले आहेत. तेव्हा आयुक्त साहेबांनी याच्यात लक्ष घालावे आणि आम्हाला एकतर मुदतवाढ द्यावी आणि दुसरी गोष्ट, आमच्या वार्डात जे 5-6 नंबरची लोकं आलेले आहेत त्यांना त्यांच्या वार्डात सुखरूप सन्मानानं परत पाठवावं. आता साधं उदाहरण तुम्ही घेतलं तर 6 नंबर वार्डातले असतील, 7 नंबर वार्डातले असतील, मुल्ला नावाचं आडनाव फक्त आहे. आमच्या इथं 900 मतदान आलेलं आहे. आमच्या वार्डात मुल्ला नावाची एवढी आडनावाची लोकच नाही. आणि बाहेरची आम्ही ऑब्झर्व केलं की 2300 मतदान ही बाहेरच्या वार्डातनं आमच्या वार्डात आलेलं आहे. आणि प्रामुख्याने ते 6 नंबर, 5 नंबर, काही शाळेचे ठराविक पालक असेच आलेले आहेत आमच्या इथं की जे हे नगरसेवक ठरवू शकतात, असंही प्लॅनिंग आहे. माझी आयुक्तांना विनंती आहे की हे आम्ही ऑब्झर्वेशन केलं, आमच्यात जे इच्छुक लोक असतील, माजी नगरसेवक असतील, मी असेल, की आम्ही बारकाईने हे पाहिलं, नाही तर दुसऱ्या वार्डात कुणी पाहिलेलं नाही आहे किंवा एवढ्या बारकाईने पाहिलेलं नाही. आम्ही पाहिलं म्हणून आमच्या लक्षात आलं. तर या लोकांना, या मतदारांना त्यांच्या त्यांच्या जिथं त्या वार्डात राहत आहेत, ते जिथं गेल्या वेळेला त्यांनी मतदान केलं आहे तिथं प्रशासनानं त्यांना परत तिथं पाठवावं, नाहीतर आम्ही कोर्टात गेल्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Miraj.